आता सकाळचे 10:15 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघतोय. आम्ही पहिल्यांदा जाऊ थिबा पॅलेसला, कारण इथून सगळ्यात जवळ तोच पॉईंट आहे. आणि थिबा पॅलेस झाल्यानंतर आम्ही जाऊ लोकमान्य टिळक जन्मस्थान येथे आणि त्याच्यानंतर ठरवू की पहिल्यांदा गणेश गुहेला जायचं की पहिल्यांदा पावसला जायचं ते. तर मग चला जाऊया आता आपण.
थिबा राजवाडा हा रत्नागिरी शहराच्या अगदी मधोमध स्थित असून अबुद्धनगर या भागात आहे. थिबा पॅलेसच्या शेजारी स्वामी गगनगिरी महाराजांचा मठ असून आजूबाजूला गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ फार्मसी आणि गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग he colleges आहेत. थिबा राजवाडा हा ब्रह्मदेशचा राजा म्हणजे आत्ताचे म्यानमार थिबा मिन याला नजरकैदेत ठेवण्यासाठी ब्रिटिशांनी रत्नागिरी येथे बांधलेला एक राजवाडा आहे. हा राजवाडा 1910मध्ये बांधण्यात आला. 1916पर्यंत या राजवाड्यात म्यानमारचे राजा आणि राणी हे राहत होते. आता या राजवाड्यात एक प्रादेशिक वस्तुसंग्रहालय आहे. या राजवाड्यात थिबा राजाने वापरलेल्या काही गोष्टी अजूनही जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. राजवाड्याचे बांधकाम अगदी सुंदर असून याची रचना 3 मजली आहे. सुंदर कोरीवकाम असलेल्या लाकडी खिडक्या हे या संरचनेचे मुख्य आकर्षण आहेत. राजवाड्याच्या बाहेर हे भले मोठे एक प्रशस्त गार्डन आहे. मला वाटतं या गवताच्या हिरवळीमुळे पावसाळ्यात या राजवाड्याची शोभा फारच वाढत असावी. छान अशा लाल रंगाच्या लॅटेराईट दगडामध्ये हा राजवाडा बांधण्यात आला आहे. थिबा पॅलेसच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचे छायाचित्रण किंवा चित्रीकरण करण्यास सक्त मनाई आहे. आता मी ह्या जागेशी कसा काय पटकन कनेक्ट झालो ते बघा. आपण येताना संगमेश्वरच्या कर्णेश्वर मंदिराला भेट दिली होती. माझे तिथे जाणे काही प्लॅन नव्हते, पण योगायोगानेच आपण तिथे पोहोचलो होतो. म्हणजे मी ऑन the vetch ठरवले की ह्या मंदिराला भेट द्यायची म्हणजे द्यायचीच.
संगमेश्वर आणि कसबा भागाचा इतिहास आणि तिथली मंदिरे पाहून माझे मन अगदी भारावून गेले होते. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या कोकणाचा किंवा आपल्या भारताचा हा असा अनमोल ठेवा अजूनही दुर्लक्षित आहे. कसबा परिसर, संगमेश्वर परिसर याचा आपले शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याशी अगदी घनिष्ठ संबंध आहे. मी तर तुम्हाला फक्त दोनच मंदिरे दाखवली, एक तर संगमेश्वराचे मंदिर आणि दुसरे कर्णेश्वराचे मंदिर. अशी कितीतरी बरीच मंदिरं आहेत या भागात जी अजूनही दुर्लक्षित आहेत. आणि मी जेव्हा ह्या थिबा पॅलेसमधील पुरातत्व विभागाच्या म्युझियमला भेट दिली तेव्हा तर मी थक्कच झालो. इथे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात सापडलेली काही दगडी शिल्पे आहेत आणि ह्यातली 50% शिल्प ही कसबा परिसर संगमेश्वर येथील आहेत. आहे की नाही झक्कास योगायोग?
सकाळचे 11 वाजलेले आहेत. आमचा थिबा पॅलेस पाहून झालेला आहे. लोक म्हणतात आत काही नाही काही नाही, पण आतमध्ये तर खजाना आहे. 10व्या शतकातल्या आणि 13व्या शतकातल्या कोरीव काम केलेल्या मूर्त्या आहेत बऱ्याचशा. म्हणजे अगदी भारावून टाकण्यासारखा स्टॉक आहे त्यांच्याकडे. तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आणि इकडचा खजाना पहा. आता सकाळचे एक्झॅक्टली 11 वाजलेले आहेत. आमचा थिबा पॅलेस पाहून झालेला आहे. लोक म्हणतात आत काही नाही, पण आतमध्ये एक वस्तू संग्रहालय आहे आणि हे वस्तू संग्रहालय नक्की पाहण्यासारखं आहे. जुन्या शतकातले 10व्या आणि 13व्या शतकातलं स्कल्पचर आहेत ठेवलेले आतमध्ये. आतमध्ये व्हिडिओग्राफी किंवा फोटो काढणं अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्ही फोटो काढलेले नाहीत आणि व्हिडिओग्राफी केलेली नाही. पण तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही थिबा पॅलेसला नक्की भेट द्या. आता आम्ही इथून निघू आणि लोकमान्य टिळक यांचं जन्मस्थान पाहायला जाऊ. आता आपण भेटूया लोकमान्य टिळक यांच्या जन्मस्थान इथे. तिथे पण पाहूया की व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी अलाउड आहे की नाही ते. चला मग भेटूया. तुम्ही रत्नागिरीत जर कधीही आलात तर थिबा पॅलेसला अवश्य भेट द्या आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते.
लोकमान्य टिळक जन्मस्थान हेही अगदी रत्नागिरी शहराच्या मध्यभागी आहे आणि थिबा पॅलेसपासून ह्याचे अंतर आहे 3.5 किलोमीटर आणि थिबा पॅलेसपासून तिथे जायला 10 ते 11 मिनिटं लागतात.
आता 11:45 वाजलेले आहेत. आम्ही लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान इथून निघालो आहे आणि आता आम्ही जाऊ पावस देवस्थानला. लोकमान्य टिळक जन्मस्थान ते पावस जवळजवळ अर्धा तास लागेल. तर आपण आता तिकडे भेटूया पावस येथे.
तर मग आपली पुढची भेट पावसच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपले चॅनल Travel Bhiduला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया Travel भिडूच्या अजून एका पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.